प्रश्न पहिला, मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? पर्याय पहिला बाळशास्त्री जांभेकर, पर्याय दुसरा दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय तिसरा लोकमान्य टिळक, पर्याय चौथा यापैकी नाही. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न दुसरा, साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहिला 8 सप्टेंबर, पर्याय दुसरा 8 मार्च, पर्याय तिसरा 8 फेब्रुवारी, पर्याय चौथा 8 नोव्हेंबर. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला 8 सप्टेंबर. प्रश्न तिसरा, कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? पर्याय पहिला सामवेद, पर्याय दुसरा अथर्ववेद, पर्याय तिसरा ऋग्वेद, पर्याय चौथा यजुर्वेद. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला सामवेद. प्रश्न चौथा, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? पर्याय पहिला बाळशास्त्री जांभेकर, पर्याय दुसरा दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय तिसरा विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय चौथा यापैकी नाही. आपले बरोबर उत्तर पर्याय दुसरा दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न 5, गुलाबी शहर असे कोणत्या शहराला म्हटले जाते? पर्याय पहिला जयपूर शहर, पर्याय दुसरा जोधपूर शहर, पर्याय तिसरा चंद्रपूर शहर, पर्याय चौथा उदयपूर. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला जयपूर शहर. प्रश्न 6, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो? पर्याय पहिला पश्चिम बंगाल, पर्याय दुसरा केरळ, पर्याय तिसरा आसाम, पर्याय चौथा मेघालय. आपले बरोबर उत्तर पर्याय चौथा मेघालय. प्रश्न 7, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू झाले? पर्याय पहिला मुंबई, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा दिल्ली, पर्याय चौथा यापैकी नाही. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला मुंबई. प्रश्न 8, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय पहिला केशवसुत, पर्याय दुसरा पु. ल. देशपांडे, पर्याय तिसरा साने गुरुजी, पर्याय चौथा यापैकी नाही.
आपले बरोबर उत्तर पर्याय तिसरा साने गुरुजी. प्रश्न 9, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा छत्रपती संभाजीनगर, पर्याय तिसरा नागपूर, पर्याय चौथा पुणे. आपले अचूक उत्तर पर्याय दुसरा छत्रपती संभाजीनगर. शेवटचा प्रश्न, विद्येचे माहेरघर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? पर्याय पहिला मुंबई, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा नागपूर, पर्याय चौथा नाशिक. आपले बरोबर उत्तर विद्येचे माहेरघर म्हणून पुणे या शहराला ओळखले जाते.